सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई, रेल्वे पूल प्रकरणात अभियंत्यावर कारवाई, चुकीचं काम करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई, चुकीचे काम करणाऱ्या अभियंत्यावर कारवाई, सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई, चुकीच्या कारवाई, कंत्राटदार अभियंत्याकडून नुकसान भरपाई, कंत्राटदार चुकीचे काम करणाऱ्या अभियंत्यावर कारवाई, चुकीचे काम करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई, जनतेच्या पैशाचा अपव्यय करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. अहिल्यानगर बीड परळी हा रेल्वे मार्ग गेल्या चाळीस वर्षापासून बीडकर प्रतीक्षेमध्ये आहेत. यामध्ये स्वातंत्र्य सैनिक रेल्वे मागणी समिती असेल, रेल्वे संघर्ष समिती असेल किंवा मोठमोठ्या युवकांनी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून यासाठी आंदोलन केलेलं आहे. यासाठी जेलवारी सुद्धा भोगलेली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या कामाला गती मिळालेला आहे. मात्र आपण पाहतो की या ठिकाणी संबंधित अभियंते आणि कंत्राटदार यांचं दुर्लक्ष आहे. रेल्वे तलाटा या ठिकाणी रोडवरील पालवण फाटा या ठिकाणी तब्बल पावणे तीन कोटी रुपयांचा खर्चून बांधण्यात आलेला रेल्वे पूल चुकीची दिशा असल्यामुळे तो पाडण्यात येत आहे. आता तो रेल्वे पूल पाडण्यासाठी वीस लाख रुपये खर्च आहे आणि नवीन रेल्वे पूल बांधण्यासाठी पंधरा कोटी रुपयांचा खर्च आहे. हा सगळा पैसा जनतेच्या पैशातला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर ठिकठिकाणी आपण पाहिलं जे रेल्वे पूल केलेत, पावसाळ्यामध्ये त्या पुलाच्या खाली गुडघा इतकं पाणी असतं, कमरे इतकं पाणी असतं, ते पाणी काढण्यासाठी निचराची व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे संबंधित प्रकरणामध्ये उपाययोजना करण्यात यावी. तिसरी गोष्ट म्हणजे जर आपण पाहिलं तर पाच फेब्रुवारीला म्हणजे साडेपाच महिन्यापूर्वी रेल्वे सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा या ठिकाणी आले होते. त्यांनी जलदगती चाचणी घेतलेली आहे. मात्र त्या ठिकाणी इलेक्ट्रिक कनेक्टिव्हिटी जे म्हणतो आपण त्याला, ते न जोडल्यामुळं सध्या तर काही रेल्वे येत नाहीये. बीडकरांना प्रतीक्षा आहे की बीडला रेल्वे कधी धावणार. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की तातडीने ते रेल्वे कनेक्टिव्हिटीचं काम करण्यात यावं आणि जे सदोष रेल्वे पूल जो आहे, जो पाडलेला आहे किंवा ज्या ठिकाणी पाणी साचतं, ते जे संबंधित कंत्राटदार अभियंता जे असतील त्यांच्याकडनं जनतेच्या पैशाचं ते नुकसान झालेलं आहे, ते नुकसान भरपाई वसूल करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीडमध्ये खासदार म्हणतात की रेल्वे मी आणली, आता आणली आणि आता बीडमध्ये रेल्वे सुरू होते. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
पाहिलं तर गेल्या चाळीस वर्षापासून सुरुवातीला स्वातंत्र्य सैनिक रेल्वे मागणी कृती समिती, रेल्वे संघर्ष कृती समिती आणि बऱ्याच युवकांनी या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय. त्यांनी जेलही भोगलं आहे. पाठीमागचे खासदार प्रीतमताई मुंडे असतील किंवा सध्याचे बजरंग बाप्पा असतील किंवा कुणीही जरी रेल्वेचं श्रेय घेत असलं तर त्याविषयी आमची काही हरकत नाही. मात्र ते काही करताना दिसत नाहीत, केवळ पत्रकबाजी करताना दिसत आहेत. त्यामुळं रेल्वे श्रेय ज्याला घ्यायचं त्यांनी घ्या. मग ज्यांनी ज्यांनी रेल्वे आणण्याचं श्रेय घेतलंय ते सदोष पूल असेल किंवा हे चुकीचं बांधकाम असेल याचं सुद्धा श्रेय त्यांनी घ्यायला पाहिजे असे आमचं म्हणणं आहे. सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई, सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई, सदोष रेल्वे पूल प्रकरणात नुकसान भरपाई, सदोष रेल्वे पूल प्रकरणात नुकसान भरपाई, संबंधित अभियंत्याकडून कारवाई
चुकीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई चुकीचे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई अरे चुकीच्या इंजिनियरवर कारवाई कारवाई चुकीचं काम करणाऱ्या मुख्य मंत्र्यावर कारवाई चुकीचं काम करणाऱ्या रेल्वे मंत्र्यावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झाले. झालेच पाहिजे. मंत्री कुठे कार- मंत्री नाही, कंत्राटदार आहे. नाही नाही रेल्वे मंत्री कुठे? सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई अधिकाऱ्याकडून नुकसान भरपाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
नुकसान भरपाई झाली पाहिजे म्हणताय ना.
झालीच पाहिजे.
हा. प्रकरणात कारवाई सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई रेल्वे पूल पाडल्याप्रकरणी संबंधित भरपाई प्रकरणात कारवाई सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई सदोष रेल्वे पूल प्रकरणात कारवाई अधिकाऱ्यांवर कारवाई.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.